Hello guys, welcome back to another vlogging. तर आज आपल्या सरांचा बर्थडे होता. आज आपण केक कापला इथे सरांचा, बघू शकता सगळी पोरं आपल्या इथे. या सरांचा बर्थडे होता, तर इथे सगळी आपली पोरं होती, हे बघा. आणि याच्यानंतर हे सगळी पोरं आपले सगळी पोरं आहेत आणि आता आपल्याला होणार आहे आणि भेटू आपण बाहेर. तर काय इथे आपण फोटोशूट करत होतो, फोटो टाकू आपण याच्यामध्ये. तर सरांचा फोटो शूट केला आपण सगळा आणि आता थोड्या वेळात आम्ही एक रील्स पण बनणार आहे, तुम्हाला तुम्हाला बघायला भेटेल. तर भेटूया पुढे. बघा इथे आता शर्टाचा फाडायला किस्सा पाडायला लावलाय, जी आपली प्रथा आहे ते प्रथा पूर्ण चालू केली.
I love you guys, I love you.
ए घे पाड पाड लवकर लवकर लवकर. आईच्या गावात हे काय हे काय हे काय रे बाबा बाबा, हे सगळ्यांचे बा सगळ्यांचे पाडले, सगळ्यांचे पाडले बा, स्वतः याचे याचे पाडले, सगळे सगळ्यांचे पाडले, माझे पण पाडले बघा, सगळ्यांचे पाडले, याचा पण पाडलाय, तुझा याचा पण पाडलाय, सगळ्यांचे पाडले. आता कोणी राहिलं नाही पाडायसारखा. तर भेटू पुढे. गाईज, तर आता आम्ही चाललोय आमच्या पार्टी सामान म्हणजे पिझ्झा आणायला चाललोय आम्ही. बघा पोरं आहेत आपल्यासोबत, गाडी घेतली दोघं, हे आपली गाडी आहे आणि मागे ही एक यांची गाडी आहे. तर भेटू आपण पुढे. तर गाईज, आता आम्ही देवमध्ये आलोय, ऑर्डर वगैरे दिली आहे. तर हे बघा आहे आम्ही चौघ जणच आहे. तर आता आम्ही चाललो बरं आतमध्ये. तर काही बघा बारीक पोरांसारखं करतोय बा, बारीक पोरगा. इथे गॉगल घालून बघतोय आम्ही, कसं दिसतोय, काय दिसतोय सांगा जरा, दिसतोय का? हा दिसतोय दिसतोय. गाईज आपल्या ऑर्डर आलेली आहे बघा, वीस पिझ्झे डॉमिनोज. तर आपले सगळे मित्र आहेत, आता भेटूया पुढे. गाईज बघा आता आम्ही एक अजून एक मागवलं आहे, हे आहेतच पण आम्हाला भूक लागलीमुळे अजून एक मागून. हा एक आहे, हे एक आहे, तो राजा आहे, तो तोंड दाखवीत नाही आणि स्वतः मालक मी, आणि खातो आम्ही, भेटू तुम्हाला पुढे. जरा सरांनी आम्हाला टोचून दिला, तर बघा सर मागे आहेत, तर बघू आता कुठं काहीतरी करू. तर गाईज आता आम्ही आमच्या मित्राचा बर्थडे केक कापणार आहे. बघा, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
बघा, सगळं खाऊन पिऊन झालं सगळ्यांचं, सगळं चालले आता. पण बघा किती चांगली पोरं आहेत, सगळं कचरा इथं सगळं साफ करायला लावलं यांनी. बघा सगळ्यांनी सगळे खातायत, पण भाई दोघंच जण साफ करतायत, म्हणजे किती चांगली पोरं आहेत. हे तुम्ही सगळं सेक्शन साफ करून घ्याल का? हां, सगळं सेक्शन साफ करून गेला. तर बघा सगळं सगळी घाण साफ केली आम्ही, बघू शकता. आणि डायरेक्ट चालू घरी आता. तर डायरेक्ट आपण भेटू तुम्हाला पुढे, भेटत नाही आता, डायरेक्ट इथं ब्लॉग एंड करतो. तर भेटूया पुढे अशा नवीन ब्लॉगमध्ये. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाये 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 बाये.
ले बोल, लाईक शेअर सबस्क्राईब.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब पण.
ए बोला फटाफट सगळ्यांनी. ए लाईक शेअर करा, बोला फटाफट.
क्या?